मंगलमूर्ती आई जुगा जाकाईचा. आता सुरुवात एवढा जावं, ही झाली सुरुवात. लोक म्हणतात तांबोरे बा आले आले बोलतात शक्तीवालेच नाही झालं, हे स्तवन झालं अर्ध गणपती बाप्पाचं नाव घेता की अजून नाही इफेक्ट येऊन दे. हॅलो हॅलो हॅलो, आता मला याचा थोडा पाया लागला. हॅलो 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 हॅलो, हा येऊन घ्या तरी पण व्हायचा व्हायचा. हा, तर या ठिकाणी आज 10 ऑगस्ट 2025 भाग्याचा दिवस आहे. काल बहिणी आपल्या भावाच्या हातात पवित्र धागा बांधून जे एक आपलेपणाचं बंधन दरवर्षाप्रमाणे काल केलेलं आहे. आणि या ठिकाणी आज म्हणजे कालचा दिवस होता तो भाऊ बहिणीचा होता, आजचा दिवस आई आणि लेकरांचा आहे. आई जाकाई, आई जोगाई, आई जाकाई आणि ती आई आणि ही लेकरं यांचा दरम्यानचा हा जो गोतावळा आज वातानुकूलित मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये आज जमलेला आहे. आई तिकडं राजापूरच्या सीमेवर वरद असोळ गावात आणि आज लेकरं इथं तिच्या देवळाचं चिंतन करण्यासाठी त्या देवळासंदर्भात इथं उभे आहे. कधी कधी वाटतं मंदिर जीर्णोद्धार आहे, पण असं लावून बघितलं की वाटतं हेच आहे तसाच कौलारू राहू दे. आज गोतावळा वाडवडिलांना आपण बांधलेला आहे त्याच्या कष्टानं, पण जसं जसं जग बदलतं तसं आपण बदलतो, तरुण पिढीची इच्छा असते. मात्र बदलूया, बदलणं बदल हे काळाची गरज आहे. सुरुवात करूया. तत्पूर्वी 2017-18 पासून जे काय ह्या गावावर माझं गाववाल्यांनी माझ्यावर जे प्रेम दिलेलं आहे, इतके कार्यक्रम झाले गावापासून साहित्य संघापासून इथपर्यंत आजच्या या कार्यक्रमापर्यंत. कलगीवाले बदलले, शक्तीवाले बदलले, तुरेवाला मात्र तोच आहे. आणि हे म्हणतात आम्ही लाल करतो. लाल जर केलेली ही जर 7-8 वर्षात जर मी लालच करत असतो तर आज जुगा जाकायच्या लेकरांनी मला इथं उभा नसता केला. खुले रे खुले बुवा खुले, इतिहास जाणून घ्या, त्याच्यानंतर भिडा. सामने लांबोरे बुवा खडा आहे. सुरुवात करूया.
ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ती, पूजामूलं सद्गुरुपदम्, मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यम्, मोक्षमूलं सद्गुरुकृपा. ह्या पूर्वजांचा हा जो सोहळा आहे, त्याने दाखवलेली वाट आहे, त्या वाटेवरती आपण चालत असताना काही नैतिकतेची बंधनं असतात आणि ती बंधनं आपण पाळली. शाहिरांना गेल्या 2-3 वर्षापासून आमचा झगडा बऱ्यापैकी सुरू आहे. या शाहिरांचं कौतुक एकाच गोष्टीसाठी आहे. यांचं कौतुक आम्ही अनेकदा केलं आणि तरी पण म्हणतात, आम्ही तुमच्या गाण्याचं कौतुक करतो, त्याची बोलायची पद्धत अशी आहे, पण तुम्ही नाही करत. असं काय कसं करत? गेल्या वेळेला तुमच्या गाण्याचे पण कौतुक केलं आम्ही, तुमच्या आवाजाचं पण आम्ही कौतुक करतो. यांचं कौतुक एकाच गोष्टीसाठी की एखादा तुरेवाला काही गोष्टी सांगतो आणि ज्या घेण्यासारख्या गोष्टी आहेत ते घेतात, त्याच्यात बदल होतात. गेल्या वर्षीचे अनेक शब्द त्यांनी आपल्या विस्तारात ठेवलेले आहेत, परत त्यांनी काढलेले आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. तर सगळ्यांना नमस्कार करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. या विश्वाचा आराध्य दैवत, बुद्धीचा देवता श्री गणपती गजानन, विद्येची देवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. आणि ही विचारधारा, राजांची माझ्या विचारधारा पुढे आणली, त्या विचारधारेचे महामेरू शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला आणि एक वेगळा विचारसरणी आणि एक वेगळा विचार केला, ते मल्हार शाहीरचे संस्थापक राजे मल्हारराव होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर, संत बाळूमामा यांच्या चरणाशी नतमस्तक होत माझ्या गावचं ग्रामदैवत आई नवलाई देवी, आई विठ्ठाई देवी, धनी डोंगर, राजाचा मालक धनी केदारलिंग, धनी चव्हाटा आणि 18 कुंभाची मालकी राजाची आई जुगाई, आई जाकाई यांच्या चरणाशी नतमस्तक होत लांजाच्या 18 कुंभाची मालकी आई जुगाई, आई जाकाई, तशी अगदी त्या लांजा आणि राजापूरच्या सीमेवर असलेला वडता सोड त्या गावाची आई जुगाई, आई जाकाई तिच्या चरणाशी नतमस्तक होत तुम्हा सर्व लेकरांना तिनं आपल्या पदरात घेतलं ती मुंबईची मुंबादेवी, विरारची जीवदानी, रंगदेवता नटेश्वर, जागे मालक आणि तुम्ही माझे मायबाप, तुम्हाला नमस्कार करून कार्यक्रम सुरुवात करतो. माझा भडकीवाला परमनंट एकच माणूस, माझ्या फक्त रेशन कार्डावर नाव चालायचा बाकी आहे, संदेश होते. हा माझा अतुल इंगळे, हा माझा कदम दादा, माझा आंब्या अमोल नाणेसकर आणि रोहित टिके आणि हा माझा येणार आपला आवाज पोचवणारा माझा या पण नाव सांगितलं पाठ आहे, राजा पटेल. सगळ्यांना नमस्कार करून आणि आई जुगाई देवी, आई जाकाई देवी, आई जाकाई देवी मंदिर जीर्णोद्धार समिती, सर्व जेवढी कार्यकारिणी समिती आहे, कारण यातली सगळी मंडळी आहे या कार्यकारिणीवरती, ही सगळे माझे मित्र आहेत, सगळे जीवलग आहेत, की यांची कुणाकुणाची नावं घ्यायची, त्याच्यामुळे कुणाचं नाव घेत नाही. कृपया तुमच्या भावाला माफ करा, पण काही नावं इथे घेणं गरजेचं आहे या ठिकाणी.